तो चलिए शुरू करते हैं।
हे गाईस, मी आहे निरंजन भोईर, विश्वासचा भाऊ.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आज त्याच्या वतीने मी ब्लॉग सुरू करतो आणि आम्ही आलो आज आवनीला. आवनीला आलो म्हणजे विश्वास नाही आला, त्याला बरं नाही म्हणून. अं, मी, प्रवीण त्याचा मोठा भाऊ, परत त्याचे मम्मी पप्पा म्हणजे माझे काका काकी, आम्ही सगळे आवनीला आलो आज. <laughs> कशाला तर बघू शकता तुम्ही, हे बघा दादा चिखल. थांबा एक मिनिट, तुम्हाला मी शेतं दाखवतो. हे बघू शकता आपली शेतं सगळी. हाय विश्वासचा भाऊ. दादा आहे कर.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। छी छी छी।
तुम्हाला दाखवतो आवनी कशी करतात, बघितले नसेल तर बघा. फिफ्टीन प्रो आहे ना भाईकडं, मग फ्लेक्स करतोय. आता मी जातो शेतात, पायात चिखल बी आता. हे बघा, अशी आवना काढून ठेवतात, नंतर ती आवना आहेत ना अशी आवायची, त्याच्या दुऱ्या बनवून ठेवतात. चिखलात पाय गेला माझं. या बघा चिखल बघा किती तो असतोच. मित्रांनो, हा अनुभव पण घ्यायचा असतो, शेतात कामं करायचे असतात, कारण की शेतकरी हा राजा माणूस असतो, कारण की तोच अन्न पिकवतो आणि तेच आपण खातो. जरी किती पैसेवाला असेल ना तरी तो भातच खाणार आहे. पैसा किती जरी असेल तो शेत भात विकत घेईल, पण भात <laughs> भात पिकवायला लागणारच आहे, म्हणून शेतकरी ह्यो राजा असतो. हे बघा हा शेतकरी राजा. दादा हात कर. खूप मेहनती पोरगा आहे मित्रांनो, खूप. तुम्हाला नाही ऐकायचा काय
दोन मिनिटामध्ये दमलो.
मग
बोलतो की मी येतो शेतात काम करायला, कोंबडा कापशील का बोलतो, बारा वाजता निघतो बोललो, ये आधी शेतात दोन दोन तास काम कर बोललो, तुला कोंबडा कापतो.
हा ये चल म्हणा कापू कापाला उद्या म्हणा, आज नाही.
ए बा कर, ह्यो बिनकामाचा आहे, दात काढतोय नुसता. दादा दाखव आऊन.
मस्त पारा झालाय.
दादा अख्खी एकदाच घुसवणार आहे.
वामनदा याचा तो नाही तुझी लावणार आहे का? तुझी लावणार आहे का नाही?
तो बाल्याने केले ना.
तेच लावणार आहे का नाही?
जमताय रे आदतला.
सांगेल मग दे. लावताय.
खंतने. तर मित्रांनो आता मी पण आवतो तुम्हाला नंतर. तर गाईस हे बघा, इथून आम्ही आवायला सुरुवात केली ती इथपर्यंत आलोय. मला जमत नव्हतं, शिकलोय मी, मा- काकांनी शिकवलंय, बाबांनी शिकवलंय, आमच्या दादानी पण शिकवलंय थोडा थोडा. हे बघा दादा बघा कसा रोतोय, हे बघा कसा आवतोय बघा. दादा इकडे बघ, खतरनाक आहे दादा. दादा एक असा हातात घेऊन दाखव नीट कसा घ्यायचा.
आणि आव मागून पुढे
हा असा घ्यायचा आणि असा आवाजा. शिकला पोऱ्या.
लोकांना वाटायला नको उद्या लगीन झाल्यावरती येत नाही.
काय काय
तुझी पात राहिली माग बाबू, पात तुझी पात
हा कसली पाच होती ही? थांब ना, मी करतो ना लोकांना दाखवते ना येडी सगळे ना. हे बघा मी पण आता आवतो, तुम्हाला दाखवू नाही शकत, चिखल येतो ना आता म्हणून
अभी और सुनिए।
दम लागला मला.
त्या पण त्याच्या नशिबाला त्यालाच भेटते सगळं.
काय रे दादा, गव्हर्नमेंट जॉबचा काय? गव्हर्नमेंट जॉबला आहे का? तर गाईज आपली हा शेत आवून पूर्ण होत आलाय. आम्ही केलाय थोडाफार काम केलाय, दाखवतो एक मिनिटात मला. हे बघा तिथून येणार सुरुवात केली ती, नंतर मध्ये तिथं आम्ही आधी केलेलं ना तिथून जॉईन केलाय दादा आणि मी इथपर्यंत. नानी ना काकूनी तिथपासून तिथपासून इथपर्यंत आलाय. आम्ही फक्त तिथं थोडा कुत्ता मिरवला आणि इकडं थोडा, बाकी सगळं काम याहीच केलंय. आम्ही नावाला आलोय आवनीला. तर बाबांनी ना आता चहा आणलाय, मस्त चहा झालेला आहे. बघा दादा तिथं बसलाय, नानी इथे, काकू इथे.
पाऊस भरपूर पडतोय आणि थंडी वाजते. तर पाऊस भरपूर पडतोय आणि त्याच्यामुळे थंडी वाजते म्हणून चाय.
आता आम्ही इच्छा पाऊस पडतोय पण चहा वाढतोय कशाला काय समज नाही. आम्ही नावाला आलोय आवनीला.
वाचतो नाही थंडीचे चाक.
तुम्हाला दाखवतो तिथे ट्रॅक्टर फिरवायला झालाय ना शेतात, तो तुम्हाला दाखवतो. व्ह्यू बघू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक. तुम्हाला नंतर नदी दाखवतो मी. एक नंबर व्ह्यू, एक नंबर. असं वाटतं इथंच झोपावं, एवढी गार हवा सुटले ना, खतरनाक. बघा गाईस आता आहे ना ट्रॅक्टरनी कनाल झालाय इथं आवायचे ना म्हणून. ते गाईस आता आम्ही तो शेत आवलाय, आता आम्ही ह्या शेतात आलो इथे एक काडी आवायचे. तर हे बघा दादा असे हे फेकतोय, म्हणजे परत परत तिकडे जायला नको, सगळीकडे पसरून टाकले. आता इथून आम्ही सुरुवात करणार आहेत. ते बघा बाबा मासे दाबतो ते पसरवते म्हणजे.
याला इरणा बोलतात, नानीने घातलाय ना याला इरणा बोलतात.
नाही नाही एक एकच काढला.
आता इथं आम्ही एक खाली लावणार आहे, तुम्हाला दाखवत नाही कारण की हात चिखलात जास्त मागतात ना,
आता हे टाकलाय ना,
म्हणून तुम्हाला दाखवत नाही.
टाकलाय हे आवाज त्यात बसणार नाही.
माझा हात जास्त चिखलात मागतात ना म्हणून मी दाखवत नाही तुम्हाला, नाही तर पूर्ण दाखवला असता मी.
तरी आता एवढी मोठी जागा निघली चार पाच बारीची.
हे बघा, इथून आता आम्ही सुरुवात करतो. चलो बाय. सो गाईज, आता काल आम्ही ब्लॉग कंटिन्यू नाही केला, माझ्या फोनची चार्जिंग खपलेली ना, दादानी त्याचा फोन काय मला दिला नाही. तर आता आम्ही चाललोय कोंबडा कापायला. दोन कोंबडा घेतलं, जा कोंबडा दाखव. हे बघा कोंबडा, हे बघा आज काम पच्चीस आहे.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
दादाने मी चाललोय कोंबड्या घेऊन कापायला, भेटू तुम्हाला नंतर. सकाळी व्ह्यू बघा काय खतरनाक वाटतंय, एक नंबर. तर बघा फुल बघा, <laughs> फुल बघा झालाय कमी. काल या पुलावरच्या पाणी होता, पूर्ण फुल बुडलेला. आता इथून आम्ही जाऊ कोंबड्या बिंबड्या कापू आणि मम्मी मम्मी मम्मीच्या गावाला आले ना तिथून मम्मीला घेऊन इकडे बेलवलीला आणू आम्ही. रस्ता लय खराब झालाय आमच्या इथे. तरी गाईस आता आम्ही घरी आलोय आणि आता आम्ही आवनीला चाललोय. तर शिवन्या बघू शकतो, ऐकल बाबा, हाय ऐकल हाय हाय हाय. आम्ही चाललो आता आवनीला, शिवन्याला नाही नेणार. पाऊस खूप पडतोय आता, जरासं थांबलाय. गावाला खूप पाऊस आहे मित्रांनो. हे बघा मोनी बसले बघू शकता. रेंजसाठी हा रेंज प्लेस आहे. काय रे आलो आपण, जाऊ आता शेतावर आवनीला भेटू. तर मित्रांनो आम्ही चाललोय आवनीला. आज आहे दुसरा दिवस. आज मम्मी पण आम्हाला जॉईन झाले. काल माझ्या फोनची चार्जिंग संपली ना, तर लफडा झाला.
बांधकाम आहे सगळा. वरतून प्लास्टर करून काय फायदा आहे? डायरेक्ट शिरमीचं बांधकाम.
तर मित्रांनो आज आपला दुसरा दिवस आहे आवनीचा. आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काय बोलू काय समजत नाही. हा, तर आता आम्ही चाललोय तिथं आव्हान खानाला लागेल. कालचा यो शेत बघा, योवाला शेत पूर्ण केला आम्ही. आणि आता दुसरा अजून एक रोमटा आहे तो खणून तिकडे दुसरीकडे एक एका डोलक्यात आवाज आहे. बघा मला दाखवतो आवतात का आता. एवढं चिखल असतं. काय रे खणत नाही का? हा लाज नाही वाटत तुला? बोलतो मम्मी खणते, बोलतो आपण लावू, बोलतो खणाला कंटाळा येतोय.
नाही बघून आहे ना माझ्या काळजात आहे ना कसं तरी होता. लय मेहनत करतो लय. सकाळी उठला, आता किती वाजले? सहा वाजले सकाळचं.
हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं, आप चूतिया हैं।
कालच बोललेला सकाळी पाच वाजता उठून आवनी संपून घरी जायचे कल्याणला. आता सहा वाजले सकाळचं. नाही नाही किती वाजलं? किती वाजलं तर
साडेपाच.
साडेपाच वाजले बघा. साडेपाच वाजता एवढा उजेड असतो बघा ढग. हे बघा. नंतर आपण नदीवर जाऊ. नदी पण लय भारी आले. तिकडे मम्मी, मम्मी हात कर.
मम्मी मुट कर.
<laughs> मम्मी मोठे दुरागेतून दाखवते. चला आता आपण पण आऊ. मी करताना मला व्हिडिओ दादा काढीत नाही ना, म्हणून फोन चिखलात पडायचा. तर मी माझाच करतो, व्हिडिओ नाही काढू शकत. नंतर तुम्हाला नंतर तो व्हिडिओ दाखवतो ब्लॉग मध्ये, काय होईल पुढे बघतो. सो गाईज आता चहा टाइम झालेला आहे. मम्मी आणि नानी दोघीच चहा पितात, पण आम्हाला विचारला पण नाही साधा चहा पिता का पोराव.
विचारला विचारला.
आम्ही बिचारे एवढे काम करतोय, कामात आमचा अख्खा कामातून गेलाय. दोघी चहा पितात नाही, विचारित नाही. तर मम्मी आणि नानी आम्हाला आव्हान करून देतात, आम्ही तिकडे आवतोय. हे बघा उडला.
उरी जा उरी जा. अरे या इकडून खाली गेला का होई?
ए दादा इथला टॉक उडवला.
मम्मी खाली आणलाय.
हे बघा असं आव्हान करतात.
तुम्ही लावायच्या मागे लाव. मागून फोटो काढ जा.
अरे वा अरे वा, ही मशीन काल कुठं होती?
लावणी झाली. म्हणजे पहिल्या काढायचं नाही.
ते असा असा पाण्यात या बुचकाला म्हणजे माती निघून जाते. बोल
बघा सूर्य इकडून समोर न उगवतो म्हणून त्याचं जे भात लावतो ना त्याचं तोंड त्या साईडला करायचा असतो, तिकडे समोर ईस्टला.
कुठल्या बाजूला? मग काय होत आहे?
आणि सूर्य संध्याकाळी मावलणार ना मा- मागच्या साईडला, त्या झोपलेला भात असा असतो ना, असा मागे तोंड करतो, मग असा उभा राहतो, त्याचा ताट होतो.
हा हा अच्छा.
<laughs>
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
<laughs> सो गाईज आता आम्ही चाललोय नदीवर. नदी किती आले बघायला. आम्ही आवलाय थोडं शर्ट एक पाटी आवले. आता आम्ही चाललोय, एक नारी आवले नाव. हे बघा असा तारमणी यायला लागतंय, बॉर्डर मारलेली आहे ना शेताना. आता आम्ही चाललोय नदीवर. नदीवर आणि तिकडे जाऊन आहे ना आमच्या गावातली पोरं म्हणजे आमचे भाऊच आहेत ते पण.
हा
अरे आम्ही खाल्लाय, खाऊन आलोय घरच्या.
अरे आम्ही भाकरी खाणारच नाहीयेत.
तर ते मासं पकडायला पण गेलं तिकडे पण जाऊ आपण बघू त्यांच्या गलाला मासं लागलत का नाही काही.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल
दादाने मी चाललोय बघा नुसता व्हिडिओ का.
मोबाईल.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
विश्वासला खूप मिस करतो आज मी ब्लॉग बनवताना, खूप आठवण येते त्याची मला.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के।
कुठे आहेत? तिकडे मासे पकडतायत, तर जाऊया आता. तिकडे मासे पकडतायत, आपले एक भाऊच आहेत, ते पण गावातले पोरं आहेत. बघू यांच्या गालाला किती मासे लागलेत. मच्छी पकडणारे एक गा लागले का नाही गालाला काय माहिती यांच्या. दाखव रे किती मासे आले. तू काय आता गॉगल बिगल लावून मासे पकडायला? इकडे मासे बघून तुला बोलणार नाही.
आज आमच्याकडे पाऊन किलोचा पात्या लागलेला आहे, तो आम्ही जस्ट आता संदीप भोईर यांच्याकडे हस्ते पाठवून दिलेला आहे खाण्यासाठी.
शाबाश बेटा.
होतो का नाही?
कारण आमचा लंच टाइम झालाय.
त्यांच्याकडे
अरे हिरो दिसतोच रे, काय बोल.
आता ही जंगट गल्ला भरून आणली होती, अर्धी दिल्यात. गल्ला भरून जंगट आणली होती, गल्ला भरून.
पै- पैसे ठेवला होता, पण आता तो माशा माशांचा खाद्य आहे.
वारू आमतोय पण एक मासा काय लागला नाही.
कोण आहे ही?
हा
अडीच हजारची नुसती छडी आणली मासं पकडायला मी.
दोन रुपये मागून गेला आला
नाही, तू काय आता गॉगलच आवडलाय मला.
हे बघ होती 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 पाय ये होती पान कोंबडी
हो, नजर लावून नको, रेबनचा आहे तो.
हिरो
बाबू, होती पान कोंबडी पकडले आम्ही.
तुम्ही पकडले का?
मी तो मी
नदी बघा मित्रांनो,
आता प्र- प्रवीण बोरने इथं ही नदी क्रॉस करून दाखवली, त्याला मी एक एक हजार रुपये.
खतरनाक.
काय तू दे ना, मारला आता काय निघाल नाही
मार चल, मार चल, आता निघत मार.
नाही नाही, त्या साईडला मला दाखव.
जा, हजार रुपये दिले जा,
काय पैसे काय
हजार रुपये चाल, तो लगेच हजार रुपये चल, दिला आपण.
जा हजार रुपये लगे रेनकोट काढ. नाही दिले जा, दिले जा, तुम्ही दिले ना, दिले जा, दिले जा, दिले जा.
ठीक आहे, चल बेट लावलो आम्ही.
इथे पैन लागले, हे बघ गल्ला भरलाय पैशानी.
आम्ही बेट लावले. प्रवीण भोईरने इथं ही नदी क्रॉस करून दाखवावी, one thousand one thousand रुपये प्रवीणला हो बक्षीस.
व्हिडिओ साक्षीदार
इन हँड
दादा, व्हिडिओ साक्षीदार आहे.
नाही, आम्ही सगळं दिलेला उचलती बोलतो हीच काचे मला पगार.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या भावांच्या हाती काही लागलेला नाही, बोलतात पात्या लागलेला अर्धा किलो होता, पण तो पात्या पण दाखवायला नाही ठेवला. हे खोटा बोलतात का खरी बोलतात का माहिती नाही.
नाही, ऍक्च्युली कसं माहितीये का, आम्हाला दोन वाजता निघायचंय ना घरी जायला कल्याणला.
मग शिदवाला दिलाय, शिदवाला
हा शिजवायला पाठवून द्या. संदीप भोईर तुम्ही ओळखत असाल,
हा.
महान महान मॅनेजर.
अशा प्रकारे यांच्या हाती काही विजय प्राप्त झालेला नाही.
तलेव तरी गेलो असतो तरी.
ए एक पण मासा नाही भेटला
अरे बाबू, या बेलोली नदीच्या नादाला लागू नका कोणी, काही मासे नाही ते. आमच्या तले गेलो असतं तर अर्धा एक किलो आणि दोन मिनिटात पकडलं असतं.
नाही.
अरे या छड्या कोणच्या?
ही सांगतात का अर्धा किलोचा पाय. अरे तो गल अटकलाय,
अरे यो नड्ड्यात घाली ना कोणत्या गल.
माणसाने अटकवशील
बेलोलीच्या नादाला लागायचं नाही, बेलोलीला मान आलाय. एक मासा लागेल पण सांगतील दहा किलो लागलं.
ना. मग तू पण त्यांच्या शामिल झालास ना रे.
सामील नाही, ऐकून इथं आलो बघायला पकडायला मासे पकडायला.
कुठे?
तर मित्रांनो बघू शकता आपल्या भावांच्या हाती काही लागलेलं नाही.
अरे लागले ना, पाव पावशेरचा माझा
आणि
तर दाखवायला तर ठेवा ना.
पात्या लागलाय. अरे दाखवायला का आता? हे दाखवू का?
आणि इकडे इकडे काढा, इकडे काढ.
ए तुम्हाला जाताना संदीप काटा पण ठेवा गेले.
आणि प्रवीण भोईर जेव्हा जॉबला जायचे तेव्हा निरंजन भोईर आणि विश्वास भोईर
काटे नाही त्याला बोललो, थांबा मी उद्या मेन करतो परत.
बोराडे का विश्वास बोराडे प्रेम हॉटेलला उतरलो आम्ही, बोलतो आम्ही हाफ करतो, बोलतो पेट्रोल पैसे देतो, तिथं पैसे दिलं.
हा.
पुढे आलो मुरबाडला, मुरबाडला पैसे देतो, मुरबाडला पण नाही दिले.
हा.
बेलूला इथं नेटवर्क नाही बोलतो, बोलतो कल्याणला गेलो गेलो तो.
ठीक आहे, थांबा बघतो.
हा.
म्हणजे आम्ही समजून घेवला काय रे भेटली पैसे
मित्रांनो धार बघा, पाण्याला किती धार आहे. ही आमच्या गावची नदी आहे. बघा मासा पकडायला आला, तिकडे काही लागलं नाही, एक पाता लागला बोलतो.
लय लय बघा हे फुटबॉल
तो तिकडे एक पूल बुडला आमचा,
पूजा कधी टाकायची?
म्हणजे शाळेला जाणार एक पूल आहे ना नदीवरून, तो बुडला, एवढा पाणी. बघा धार बघा.
अरे मी आपण नाही खाणार, नॉनव्हेज पण नाही खायला बाबा.
त्याच्याला मासा भेटत नाही मग टेन्शन आलंय मारणाला.
नॉनव्हेज नाही खायचं काय तुला?
काय सांगू, फजिती झाली, कंबरले दुखते, पण मजा येते दादा, मजा येते ना तुला?
आपण
हे बघ एवढं पाय चिखलात दादा. दादा लय भारी आहे बघा एवढा. आणि
आपण हेच आपण पण लावायला
या
याच्यातच टाकून त्याला.
बघू शकता आम्ही इथपर्यंत आवलाय दोघाहीच मिळून, दादा आणि मिनी, आणि मम्मी आणि नानी तिकडे या करते. हो आता कंटाळा आला. तर मित्रांनो बघा आता आका आला ना, पप्पांना आम्ही एवढा करून दिला इथपर्यंत, पप्पा उभे आहेत तिथपर्यंत. आता त्यांना बोललो करापूरचा आमचा कमाटला दुखायला लागलाय, पप्पा पण आवतात. तर गाईस आता आम्ही आवलाय शेत, आवलाय लय आवला, आम्ही दोघांचे कंबर लय दुखायला लागले म्हणून आम्ही घरी चाललो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दादा तर कसं वाटतं आपल्या आवणी संपले तर? हा बरं वाटतंय का तुला मग काम करून शेत?
मी आता माझी मी काम करून खूप दमलेलो आहे.
हा
उद्याचा दिवस मी आता सुट्टी घेणार आहे ऑफिसला आणि घरी जाऊन नितरणार आहे असा.
अच्छा. हे बघा आमचा बेडा, आमचा फार्म हाऊस आहे शेतात. यो गेलोय मित्रांनो, आमची आवणी संपले, संपल म्हणजे ना आमची कंबर लय दुखत होती, खरंच लय दुखत होती.
बघा.
आता पण अक्षरशः कंटाळला आणि मी पण कंटाळलो म्हणून आम्ही घरी चाललोय. घरी गावठी कोंबडा शिजवलाय ना, एकदम ताव मारू. सकाळपासून काही खाल्ला नाही मी, दादानी पण म्हणून काही खाल्लं नाही, आत्याने भाकरी आणलेल्या.
त्या पण नाही खाल्ले आम्ही, घरी जाऊन जेवायचे ना. हे बघा फुल फार्म हाऊस आहे ना, कूलर बिलरची सोय आहे. कूलर नाच गेला आणि वाहने गेला ना. तर मित्रांनो आम्ही चाललो आता घरी आणि पाऊस जोरात आलाय. आम्ही रेनकोट घालूनच चाललोय. इच्छा नाही राहिली बेडत थांबायची, मग इच्छा नाही राहिली. दादांनी लिंबू घेतला आणि मीठ घेतला. दादा दाखव, हे बघा लिंबू बघा, संत्र्यासारखा लिंबू आहे एकदम. फोड्या पण निघतात त्या लिंबूला.
वाघ वाघ
कुठे आहेत?
बाजूला.
हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं, आप चूतिया हैं।
कुत्र्यासारखा दिसणार वाघ आहेत का? ऐकला का? कुत्र्यासारखा दिसणार वाघ आहे तिथे या जगण्यात.
बघ इथं वाघ आहे त्या कोपऱ्याला.
सो गाईस आम्ही शेतावरून आलो, नंतरचा व्हिडिओ काढला नाही कारण की आलो, जेवलो आणि झोपून घेतला आम्ही, कारण की बॉडी खूप पेन होती होती आमची. तर कसा वाटला तुम्हाला आवनीचा हा ब्लॉग आणि आमचा गावचा ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.